अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ग्राहकांना हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांची दिशाभूल रोखण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं प्रतिपादन. तेलंगणामध्ये 64 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. चंद्रपूर जिल्ह्यात तलावात बुडून 5 युवकांचा मृत्यू आणि महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा दिल्ली कॅपिटल्सचा निर्णय. ग्राहकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी तसंच त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त आयोजित एका वेबिनारला ते संबोधित करत होते. ग्राहकांचं केवळ संरक्षणच नव्हे तर ग्राहकांची समृद्धी हे देखील सरकारचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. प्रदूषण, जैवविविधता आणि हवामान बदलाच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आरोग्यदायी आणि शाश्वत जीवनशैली अंगीकारण्यासाठी सर्वांना पर्याय उपलब्ध करून देणं आवश्यक असल्याचं जोशी म्हणाले. ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी कायदेशीर लढाई सुरू करण्यापूर्वीच पर्याय उपलब्ध करून देण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिव निधी खरे यांनी या वेबिनारमध्ये सांगितलं. राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनचा उल्लेख करून त्यांनी सांगितलं की गेल्या 10 वर्षात त्याचा उपयोग करणाऱ्यांची संख्या 10 पटींनी वाढली आहे. Bureau of Indian Standard Amazon आणि फ्लिपकार्टसह बड्या कंपन्यांच्या दिल्ली, गुरुग्राम आणि लखनौ यांची पूर्तता न करणारी खेळणी, स्पीकर, हीटर, गॅस शेगडी आणि मिक्सर यावेळी ताब्यात घेण्यात आले. ईशान्य प्रदेश इतर भागांशी जोडून विकास, शांतता आणि सलोखा प्रस्थापित करण्याला केंद्र सरकारचं प्राधान्य असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज सांगितलं. मिझोरममधल्या आसाम रायफल्सच्या मुख्यालयाच्या स्थानांतर कार्यक्रमात ते बोलत होते. राज्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं ते म्हणाले. अनेक वर्ष प्रलंबित असलेलं हे स्थानांतर राजधानी एझलवालमधून झोकावसंग या ठिकाणी करण्यात आलं. गेल्या 10 वर्षात आसाममधले 10 हजारांपेक्षा जास्त युवक शस्त्र टाकून मुख्य प्रवाहात आले असून आसाम प्रगतीपथावर आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. गोलघाट जिल्ह्यातल्या डेरगाव इथल्या पोलीस अकॅडमीच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आज अमित शाह यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुढच्या टप्प्याची पायाभरणी त्यांनी यावेळी केली. ही अकॅडमी देशातील सर्वश्रेष्ठ अकॅडमी होईल असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला.
विद्यार्थ्यांची निर्मिती असलेल्या स्टार्टअपला सरकार भरीव सहकार्य करेल, असं आश्वासन केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिलं. हायपरलूप प्रकल्पाच्या उभारणीत तामिळनाडूच्या थय्यूर इथल्या भारतीय प्रौद्योगिक संस्थेतल्या विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. या विद्यार्थ्यांशी वैष्णव यांनी संवाद साधला. विद्यार्थ्यांनीही नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करावं, असं आवाहन त्यांनी केलं. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या निर्यातीत तामिळनाडू राज्य देशात दुसऱ्या स्थानावर असल्याचं सांगत त्यासाठी राज्य सरकारच्या धोरणांचं वैष्णव यांनी कौतुक केलं. प्रख्यात पॉडकास्ट निर्माते लेक्स फ्रीडमन यांनी त्यांच्या पॉडकास्टमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची मुलाखत घेतली आहे. ही मुलाखत उद्या समाजमाध्यमावर प्रसारित केली जाणार असून ती सर्वांनी ऐकावी, असं आवाहन मोदी यांनी केलं आहे. 3 तासांच्या या प्रदीर्घ मुलाखतीत प्रधानमंत्री मोदी यांच्या आयुष्यावर सविस्तर प्रकाश टाकला आहे. तेलंगणामध्ये बंदी घातलेल्या भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी या संघटनेच्या 64 सदस्यांनी आज भद्राद्री कोठगुडाम जिल्ह्यात पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. यात 48 पुरुष तर 16 महिला माओवाद्यांचा समावेश आहे. यामुळे गेल्या 2 महिन्यात आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांची संख्या 122वर पोहोचली आहे. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यात कवंडे इथल्या जंगलात नक्षलवाद्यांनी पुरलेली स्फोटकं पोलिसांनी नष्ट केली. 9 मार्चला गडचिरोली पोलीस दलाने या ठिकाणी पोलीस ठाण्याची उभारणी केली होती. पोलीस मदत केंद्रापासून जवळच ही स्फोटकं पुरली होती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला नाशिक जिल्हा न्यायालयानं दिलेल्या स्थगिती निर्णयाच्या विरोधात माजी न्यायाधीश सतीश वाणी यांनी उच्च न्यायालयात आव्हान याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी येत्या मंगळवारपासून सुनावणी सुरू होईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. चंद्रपूर जिल्ह्यातल्या नागभीड इथल्या घोडाझरी तलावात बुडून 5 युवकांचा मृत्यू झाला. आज दुपारी ही घटना घडली. हे तरुण चिमूर तालुक्यातल्या साटगाव कोलारी इथले होते. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं सर्व युवकांचे मृतदेह बाहेर काढले असून यातले 4 जण एकाच कुटुंबातील आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा सदेह वैकुंठ गमन अर्थात बीज सोहळा उद्या रविवारी क्षेत्र देहू इथं होत आहे. यंदा 375वा बीज सोहळा असून ह्या सोहळ्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या लाखो भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी देहू नगरपंचायतीकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा करण्याच्या मागणीला आज झालेल्या अधिसभा सदस्यांच्या बैठकीत सदस्यांनी विरोध केला. विद्यापीठाचा नामविस्तार झाला तर त्याचं इंग्रजी लघुरूप वापरलं जाईल, त्यामुळे शिवाजी महाराजांचा अपमान होईल असं मत अधिसभा सदस्यांनी मांडलं. तासाभराच्या विरोधानंतर कुलगुरूंनी नामविस्ताराच्या विरोधातला प्रस्ताव स्वीकारला. चंदीगड इथं शिवसेना जिल्हाप्रमुखाच्या हत्येप्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली. मुक्तसर जिल्ह्यात या आरोपींसोबत पोलिसांची चकमक झाली, त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मंगत राय यांचा शुक्रवारी रात्री गोळीबारात मृत्यू झाला होता. पाकिस्तानमधल्या बब्बर खालसा इंटरनॅशनल या दहशतवादी संघटनेचा सदस्य हरविंदर सिंह उर्फ रिंडा याच्या हत्येप्रकरणी पंजाब पोलिसांनी आज आणखी 3 जणांना चंदीगडमध्ये अटक केली. यापैकी जगजीत सिंग उर्फ जग्गी आणि शुभम खेळबुडे हे दोघं नांदेड इथले रहिवासी आहेत, तर तिसरा आरोपी पंजाबचा रहिवासी आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी शस्त्रही जप्त केली. रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या युद्धविरामाची चर्चा सुरू असतानाच दोन्ही देशांनी काल परस्परांवर जोरदार हवाई हल्ले केले. दोन्ही बाजूंनी प्रत्येकी 100 ड्रोन सोडल्याचं वृत्त आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या हल्ल्यामुळे जवळपासच्या विमानतळावरची उड्डाणं रद्द करण्यात आली होती. विशेष म्हणजे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी अमेरिकेचे राजदूत स्टीव्ह विटकॉफ यांच्याशी युद्धविराम करण्याविषयी नुकतीच चर्चा केली होती. दरम्यान युद्धविराम करण्यासाठी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यावर दबाव आणावा असं आवाहन ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टारमर यांनी जागतिक नेत्यांना केलं आहे. पुतीन यांना आज ना उद्या या चर्चेत सहभागी व्हावंच लागेल असंही ते म्हणाले. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. MUMBAI इंडियन्स विरुद्धचा हा सामना MUMBAI त ब्रेबॉर्न स्टेडियमवर सुरू आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा MUMBAI च्या 2 षटकात बिनबाद 3 धावा झाल्या होत्या. हरमनप्रीत कौर ही MUMBAI ची तर मेगन लॉंगिन ही दिल्लीची कर्णधार आहे. MUMBAI नं या मैदानावर 3 सामने खेळले आहेत, पण दिल्लीच्या संघानं इथे सराव सामना वगळता एकही सामना खेळलेला नाही. इटलीच्या तुरीन इथं सुरू असलेल्या विशेष हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धेच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी भारतीय खेळाडूंनी आणखी 15 पदकं जिंकली आहेत. भारताच्या खात्यात आता 24 पदकं जमा झाली आहेत. दीपक ठाकूर आणि गिरधर यांनी सुवर्णपदक तर अभिषेक कुमार, राधादेवी, जियारा पोर्टर यांनी रौप्य पदक जिंकलं आहे. 2026 सालच्या पद्म पुरस्कारांसाठीची नामांकन प्रक्रिया आजपासून सुरू झाली. देशाचे सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या पुरस्कारांसाठी येत्या 31 जुलैपर्यंत राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करता येतील.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 30 मार्च रोजी आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमातून देश विदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सादर होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा 120वा भाग असेल. नागरिकांनी त्यांचे विचार आणि सूचना येत्या 28 मार्चपर्यंत 1800117800 या टोल फ्री क्रमांकाद्वारे पाठवावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ग्राहकांना हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांची दिशाभूल रोखण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं प्रतिपादन. तेलंगणामध्ये 64 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. चंद्रपूर जिल्ह्यात तलावात बुडून 5 युवकांचा मृत्यू आणि महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा दिल्ली कॅपिटल्सचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.